खोड्या काय बंद करीत नाही हो, कायम चालू असतं. आणि हिचं काय, हिचं काय तर काय मसाज होय. बस का? हां, नाहीच का? मनच भरत नाही. किती मसाज करा आणि काही करा, मन भरत नाही बाईचं. लाडकी होय ग, ए लाडकी. बस का आता? हां हां, अजिबात नाही त्या बा नाही का? हं. ब्राउनी, ए पुरी, ए पुरी, अवघड आहे सारं. मग आमचे कामं सोडून याचे कामं करीत बसावं लागतंय मला. बस का? मन तर कधीच भरणार नाहीच, नाही का? हं. ब्राउनी, बस झाला आता. बस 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 बस, लय आले तुझ्या आता. मसाज नाही काय नाही, आता काय नसतो करत मी. जा जा खाली खेळ, पळ जा तिकडे खाली खेळ. <laughs> मलाच मारती का पायाने दुपू दुपू? हे का झोप लागली असेल है ना? काय छान वाटते, जसं काय आपण मसाज करताना कसं फील होतंय, डोक्यावर हात फिरवल्यावर मसाज चालू असेल तसं करते. <laughs> कसं चला बस झाला आता. बस ब्राउनी, जा पळ पळ जा आता खेळायला. हां, ते आलीच आलीच. ते बघ हे का अजून करच म्हणते मसाज कर.
ते बघते काय ते.
त्याचं वेगळंच चालू असतंय, हिचं वेगळं आहे, त्याचं वेगळं आहे, साऱ्यांचा विषय वेगळाच आहे. ते पाटील वरून बघतायत, पाटील आहेत वरून बघायला काय देखरेखीवर कोण काय करतंय कोण काय करतंय त्याच्याबरोबर लक्ष असतं त्याचं. ए बाई, ए माझ्या लाडके बाई, ए माझ्या लाडके पोरी, बस आता जा.